नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संखच्या तहसीलदारांना जीवे मारण्याच्या धमकीचे मेल जिल्हाधिकाऱ्यांना. सांगली जिल्ह्यातील संखच्या तहसीलदारांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत जीवे मारण्याची धमकी दिल्याने महसूल विभागात खळबळ उडाली आहे. तसेच धमकी देणाऱ्यावरती उमदी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील संख येथील तहसीलदार सुधाकर माघाडे यांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. उमदी तालुका जत येथील सुमित नाटेकर या युवकानं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मेलवरती मेल करून दिलाय. त्यामुळे सांगली जिल्ह्यात महसूल विभागात एकच खळबळ उडाली. याबाबतचे अधिकची माहिती अशी, उमदी येथील सुमित नाटेकर यांचा त्यांच्या भावकीतील लोकांची शेतातील रस्त्यावरून वाद होता. त्यामुळे तो वाद संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांच्याकडे न्यायप्रविष्ट असल्याने त्यांनी जागेची पाहणी करत सर्वांचे जाब जबाब घेऊन एकाच सर्वे नंबरमध्ये सर्वांची शेती असल्याने सुमित नाटेकर यांच्या शेतातून सर्वांना रस्ता देण्याचा आदेश चार महिन्यापूर्वी काढला होता. याचाच राग मनात धरून जिल्हाधिकारी यांच्या मेलवरती अठ्ठेचाळीस तासांच्या आत संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर माघाडे यांचा खून करतो असा मेल करून धमकी दिली आहे. त्यामुळे महसूल विभागात खळबळ माजली आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर माघाडे यांनी उमदी पोलीस ठाण्यात संबंधितावर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत.